गेल्या काही वर्षांपासून आपण सर्वजण अनुभवत आहोत की पृथ्वीच्या पर्यायाने आपल्या सभोवतालच्या वातावरणात किती भयंकर उकाडा आणि उष्णता जाणवत आहे. यात नुसत्याच जागतिक तापमानवाढीवर चर्चा केल्या जातात, परंतु कृती अतिशय थोकडीच दिसत आहे, होती आणि आहे. परंतु चर्चा करण्यापेक्षा कृतीवर भर द्यायचा म्हणून अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील गणोरे येथील काही तरुण एकत्र येत साईप्रेम नावाचा ग्रुप तयार करून गावातील परिसरातील जिथं जिथं मोकळी जागा दिसेल तिथे वड, पिंपळ, कडुनिंब अशा विविध अमर व सदाहरित कायम ऑक्सिजन देणाऱ्या जवळपास 500 वृक्षांची लागवड केली आहे. कोणत्याही उद्घाटनाचा गाजावाजा न करता जवळपास 5000 वृक्षांचे उद्दिष्ट ठेवत ते पूर्णत्वाकडे नेण्याचा प्रयत्न करत आहे. गणोरे येथील ग्रामपंचायतच्या मोकळ्या जागा, वन विभागाच्या मोकळ्या जागा, स्मशानभूमी, शिंदळी अशा अनेक ठिकाणी वृक्षारोपण केले आहे. या कामासाठी अकोले वन विभागाने वृक्ष देखील पुरवले आहे. या कामी वन विभागाचे श्री पंकज देवरे, वनरक्षक एकनाथ पारेकर, श्री थोरात व त्यांच्या सर्व टीमचे अनमोल सहकार्य लाभले आहे. वृक्षारोपणाकरिता विशेष सहकार्य श्रेयांश कन्स्ट्रक्शनचे अक्षय क्षीरसागर, श्री साई केटर्सचे विक्रम खतोडे, चंदन रेवगडे, आदित्य आहेर, प्रकाश आहेर, लक्ष्मण आहेर, दीपक आंबरे, नारायण आहेर, अक्षय गाडेकर, शहानूर मनियार, विनायक मुळे, निलेश सावंत, दीपक दातीर, अक्षय कदम, बाळासाहेब आहेर, गौरव क्षीरसागर, सुशांत आरोटे, राम आहेर, स्वप्नील दातीर, विवेक आमरे आदींचे विशेष सहकार्य लाभले. सर्वच महाराष्ट्रातील तरुणांना विनंती आहे की तरुणांनी ठरवले तर काय घडत नाही. तेव्हा जिथं जिथं मोकळ्या जागा असतील तिथे कोणतेही वृक्ष लावा, अगदी आपल्याला आवडणारे वृक्ष आपण लावू शकतो, असे आवाहन गणोरे येथील तरुणांनी केले आहे. निश्चितच या वातावरणात बदल घडेल. आपण सर्वजण पुन्हा एकदा निसर्गाच्या वातावरणात राहूया, आपण घडवूया. वन विभाग आपल्याला सहकार्य करील. अशाच पद्धतीने आपण 5000 वृक्षांचे लागवडीचे उद्दिष्ट सर्वांच्या सहकार्याने नक्कीच पूर्ण करू, अशी आशा संपूर्ण गणोरे ग्रामस्थांच्या वतीनं व युवकांच्या वतीनं देत आहोत. गणोरे प्रतिनिधी, आपले गणोरेकरिता सुशांत आरोटे.